वर्ग व येथे जमलेल्या माझ्या मित्रमैत्रिणींनो, आज मी तुम्हाला विनायक दामोदर सावरकर यांच्याविषयी दोन शब्द सांगणार आहे. ते तुम्ही शांतपणे ऐकून घ्यावे ही माझी नम्र विनंती. 28 मे इसवी सन 1883, भगूर 26 फेब्रुवारी इसवी सन 1966 हे भारतीय स्वातंत्र्य सैनिक, मराठी भाषेतील कवी व लेखक होते. भारतीय स्वातंत्र्य लढ्यातील एक क्रांतिकारक चळवळींचे धुरीण. स्वातंत्र्यपूर्व आणि स्वातंत्र्योत्तर भारतीय राजकारणातील एक महत्त्वाचे राजकारणी, हिंदू संघटक व हिंदुत्वाचे एक विशिष्ट तत्वज्ञान मानणारे तत्वज्ञ व विज्ञानाचा पुरस्कार व जातीभेदाचा तीव्र विरोध करणारे समाजक्रांतिकारक चळवळींचे धुरीण. भाषाशुद्धी व लिपिशुद्धी या चळवळींचे प्रणेते, प्रतिभावंत साहित्यिक आणि प्रचारक असे अनेक पैलू सावरकरांच्या व्यक्तिमत्वाला होते. त्यांना स्वातंत्र्यवीर अशी उपाधी प्रसिद्ध लेखक, मराठी पत्रकार, शिक्षक, चित्रपट दिग्दर्शक, निर्माते प्रल्हाद केशव अत्रे यांनी दिली. सावरकरांचा जन्म नाशिक जिल्ह्यातील भगूर या गावी झाला. त्यांचे वडील दामोदर पंत. सावरकरांच्या तीन अपत्यांपैकी हे दुसरे अपत्य होते. त्यांची आई ते 9 वर्षांची असताना वारली. नंतर थोरल्या बंधूंच्या पत्नी येसू वहिनी यांनी त्यांचा सांभाळ केला. सावरकरांचे वडील इसवी सन 1899च्या प्लेगला बळी पडले. इसवी सन 1901 मध्ये विनायकराव यमुनाबाई यांच्याशी विवाहबद्ध झाले. लग्नानंतर इसवी सन 1902 मध्ये फर्ग्युसन महाविद्यालयात प्रवेश घेतला व इसवी सन 1906 मध्ये उच्च शिक्षणासाठी लंडनला गेले. हा देश माझा याचे भान जरासे राहू द्या रे, जरासे राहू द्या. हा उंच हिमालय माझा, हा विशाल सागर माझा. हा उंच हिमालय माझा, हा विशाल सागर माझा. ह्या गंगा यमुना शेती धरती बाग बगीचा माझा. या गंगा यमुना शेती धरती बाग बगीचा माझा. या अभिलाषा याची धरिता, कोणी नजर वाकडी करिता. अभिलाषा याची धरिता, कोणी नजर वाकडी करिता. या मरण द्यावया स्फुरण आपुले बाहू पाहू द्या रे. हा देश माझा, हा देश माझा याचे भान जरासे राहू द्या रे, जरासे राहू द्या. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवते. जय हिंद.